मन असता पवित्र सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. अठ्ठावीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर या कालावधीत आपण श्री गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण कसं करावं, कोणी करावं, कुठं करावं, म्हणजेच श्री स्वामी समर्थ केंद्रात करावं की आपल्या घरीच हे पारायण करावं, आपण कोणत्या चुका टाळाव्यात, सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, सर्वप्रथम श्री गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचं पारायण कोणी करावं, तर हे पारायण कोणीही करू शकतं. महिला पुरुष दोघेसुद्धा हे पारायण करू शकतात. मुलं मुली हे पारायण करायला कोणतंही बंधन नाही. जिथे तुमचं मन पवित्र होईल, तुमची करण्याची इच्छा होईल, तेव्हापासून तुम्ही हे पारायण करू शकता. तर याचे नियम काय आहेत? तुम्हाला जर मासिक धर्म आला असेल, तुम्हाला सुतक असेल तर तुम्ही हे पारायण करू शकत नाही. बऱ्याच महिलांना प्रश्न पडतो की आमची करण्याची इच्छा आहे परंतु आम्हाला सुतक आहे, विठाळ आहे, तर आम्ही काय करावं? बघा, ज्यावेळेस तुमचं सुतक फिटलं जाईल, तुमचा मासिक धर्म आल्यानंतर तुम्ही पुन्हा हे पारायण करू शकता. नव्याने सुरुवात करून हे पारायण पूर्ण करा. आता बघा, हे पारायण करायचं कुठं? घरी करावं की श्री स्वामी समर्थ मंदिरात तिथे केंद्रात करावं? बघा, केंद्राचं पारायण केलं तर केंद्रात केल्यानंतरनं आपल्याला कितीतरी पटीने त्याचं फळ मिळत असतं. आणि ज्यावेळेस आपण घरी पारायण करतो त्यावेळेस आपण हे पारायण एकटंच करतो. जर एक व्यक्ती पारायणाला बसला तर त्याचं किती फळ मिळणार आपल्याला? पण केंद्रात जर सामूहिकरित्या तुम्ही हे पारायण केलं तर त्याचे तुम्हाला कितीतरी पटीने फळ मिळणार आहे. त्यामुळे शक्यतो तुम्ही केंद्रात बसा. जर तुमची काही अडचण असेल, घरी लहान मुले असतील किंवा काही कारणाने तुम्हाला केंद्रात जाऊन जर पारायण करणे शक्य होत नसेल तर तुम्ही हे पारायण घरीच करू शकता. तुमची करण्याची जर खूप तीव्र इच्छा असेल तर तुम्ही हे पारायण नक्की करा. बघा, आपण कितीही ठरवलं की आपण हे पारायण करायचं, शेवटी महाराजांचीच इच्छा की आपल्याकडून ते करून घ्यायचं की नाही घ्यायचं. आपलं मन तेवढं पवित्र असावं आणि आपली करण्याची मनातून इच्छा असावी आणि जिद्द असावी, मग ते पारायण स्वामी महाराज आपल्याकडून करून घेतातच. आता जर विटाळ असेल, सुतक असेल तर तुम्ही हे पारायण करू शकत नाही. परंतु जेव्हा तुमचं सुतक फिटल्यानंतरनं तुम्ही हे पारायण करू शकता. मग तुम्हाला प्रश्न पडेल की आता बघा, दत्त जयंती कालावधी संपत आला आहे पण आम्हाला करायचं आहे. काहीही हरकत नाही, तुम्ही पारायण करू शकता. म्हणजे बघा, अठ्ठावीस तारखेला सर्वजण सुरुवात करतात आणि तुमची तर करण्याची तीव्र इच्छा आहे, चार दिवस तुम्हाला लेट होतात पण करण्याची इच्छा आहे, ठीक आहे, तुमची जेव्हा इच्छा होईल करण्याची तेव्हा तुम्ही हे पारायण नक्की करा. तर बघा, त्याचे होणारे आपल्या आयुष्यात चमत्कारिक फायदे आहेत. आपल्या आयुष्यात जे कोणते संकटे असतात, अडचणी असतात, आपण संसारिक माणसं, आपल्या आयुष्यात नवनवीन दररोज येणारी संकटे अडचणी तयारच असतात. आपल्या भोगानुसारच, आपल्या कर्मानुसारच आपल्याला हे भोग भोगावे लागतात, ह्याला कोणताही पर्याय नाही. पण आपण जर स्वामी सेवेत असो तर आपल्याला याचा कितीतरी पटीने लाभ होत असतात. येणारे संकट तर येतच राहतात, पण जे हातावर यायचं ते बोटावर येतं आणि बोटावर येणार ते नखावरच येऊन निभवतं. सहन करण्याची शक्ती, ताकद स्वामी महाराज आपल्याला देत असतात. गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचं पारायण केल्यानंतर आपल्या आयुष्यात असे कितीतरी कितीतरी फायदे जे आहेत ते आपण शब्दात सुद्धा सांगू शकत नाही. आपल्या आयुष्यात ज्या कोणत्या अडचणी आहेत, संकटे आहेत, ते आपल्याला पेलण्याची शक्ती आपल्याला या पवित्र ग्रंथातून मिळत असते. आणि हा नुसता ग ग्रंथ नाही तर पवित्र ग्रंथ आहे. प्रत्येक ग्रंथात आपल्याला काही ना काहीतरी शिकायला मिळतं. खूप छान अनुभव येतात. असं म्हणतात की ज्यावेळेस आपण पारायण करत असतो ना, त्यावेळेस दत्त महाराज आपले पारायण बघण्यासाठी, ऐकण्यासाठी आपल्या घरात सूक्ष्म रूपाने वास करत असतात. त्यामुळे हे पारायण करताना नियम पाळूनच पारायण करा, खूप छान अनुभव येतात. जर तुम्ही हे पारायण केंद्रात केलं तर बघा, केंद्रातील लोक आपल्याकडून हे पारायण करून घेतात एका वेळेत आणि सर्व नियम पाळून आपल्याकडून हे पारायण करून घेतात. आणि बघा, हे आठ दिवस ते जातात कळतच नाही. एक पॉझिटिव्ह एनर्जी, एक सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये संचारलेली असते. बघा, खूप छान वाटतं. ह्याचे अनुभव काय आहेत हे आपल्याला शब्दात सांगणेसुद्धा शक्य नाही. बघा, आता या पारायण काळात तुम्हाला काही नियम पाळणे गरजेचे आहे. बघा, या पारायण काळात तुम्ही या चुका करू नका की आपल्याकडून कोणाचं मन दुखेल असं तुम्ही कधीही वागू नका. अपशब्द तोंडातून कधीही काढू नका. घरात वादविवाद, कलह, भांडणे करू नका. बघा, एक अशी शक्ती असते की ती आपल्याला पारायण पूर्ण करू देत नाही. म्हणजे जितकी चांगली शक्ती असते तितकीच वाईटसुद्धा असते. ही पारायण आपल्याला पूर्ण करू देत नाही. पण काहीही झालं तरीसुद्धा आपण हे पारायण पूर्ण करायचंच. बघा, तुम्ही जर घरात करत असाल तर तुम्हाला याचा अनुभव नक्कीच येईल. पारायण काळात आपण ज्यावेळेस बसतो पारायण करायला त्यावेळेस स्वामी समर्थ महाराजांना आपल्याला संकल्प करायचा आहे की हे पारायण माझ्याकडून व्यवस्थित निर्विघ्नपणे पार पाडून घ्या असा तुम्हाला संकल्प करायचा आहे. बघा, संकल्प केल्यानंतर तुमच्या पारायणात कोणतेही अडथळे येणार नाहीत आणि तुमच्याकडून कोणाचं मन दुखेल असं तुम्हाला वागायचं नाही. तुमच्या दारात जर कोणी काही मागायला आलं तर त्याला रिकाम्या हाताने कधीही पाठवू नका, कारण दत्त महाराज आपली परीक्षा घेत असतात. ते कोणाच्या रूपात येतात हे आपल्यालाही सांगता येत नाही. असंही माणसाने माणसाची मदत नेहमीच करावी, या पारायण काळातच करावी असं नाही. तर बघा, आपण मानवता धर्मसुद्धा पाळला पाहिजे, एकमेकांना मदत केली पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे. तुमच्याकडे जर एखादी वस्तू असेल आणि जर कोणी काही मागायला आलं तर त्याला नाही म्हणू नका. त्यातील थोडी का होईना ती वस्तू, तो पदार्थ एखाद्या व्यक्तीला द्या. त्याच्या चेहऱ्यावर जे हसू येतं ते तुम्हाला कितीतरी दुवा देऊन जाईल. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.